तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही? I hope मजेतच असाल आणि मी पण मजेत आहे. आणि आज मला भरायचे ते कांदे, म्हणजे दुसऱ्या दुसऱ्या वेळेस ट्रॅक्टर भरायचं होतं आणि आम्ही आलेलो होतो कांदे भरायला. आणि गावातनं आलेल्या होत्या माझ्या मदतीला, तर गावातनं आलेल्या होत्या आत्या माझ्या मदतीला, कारण आज पडवीचं पण काम चालू आहे, तिकडेही लक्ष द्यावं लागेल आणि इकडे पण लक्ष द्यावं लागेल. त्याच्यामुळे आत्या मी भरणार होते कांदे. आत्या इकडे पहा, कसे आपले कांदे?
हा. चांगले शेत मग ते अशी.
चांगले आहे ना?
हा.
मग आता आत्या मी सुरुवात करते कांदे भरायला आणि भेटते कांदे भरल्यानंतर. आणि आज वातावरण पण बघा मस्त ऊन पडलेलं आहे छान असं. त्या दिवस खूपच पाऊस येत होता, पण आज मस्त असं ऊन पडलेलं आहे सकाळी सकाळी आणि छान आहे वातावरण.
आता I I सांगितलं
काय सांगत
हं.
म्हणे फॅन बी पाहिजे होता म्हणे.
चाळमा
हा.
मग त्यांनी आता एवढा मोठा बल्ब लावला, मग आता फॅन लावायला काय प्रॉब्लेम आहे त्यांना? सांगा ना तुमच्या मुलाला आता.
असं सांगितलं ते फॅन लावले पाहिजे होता. आता फॅन घ्या घेणार पडे होई मग तो लावला लोक सांगतील मग.
झोपायची सोय करू राहिले.
फॅन त्या कांदा भरतात तर त्या फॅन लावलं मोठला माणसं
कुठला माणसं?
मोठला माणसं म्हणजे मोठला माणसं राहतात त्याच ना फॅनच लायला राहत ना मग.
हं.
हा. मग फॅन मग काम करतात त्या.
मग आपण फॅन नाही लावायचा का तुमचं म्हणणं आत्या?
कसं आले फॅन?
चांगलं शे तुमनं. कांदा जेवढा होणार नाही तेवढा फॅनच मग घालत बसा पैसा.
आता तुमचे मुलं नाही का कांदे इकून येतील, एक बल्ब लावू शकता, एक फॅन लावायला काय होणार आहे बरं त्यांना?
हा ना, तेच तर ना.
तर मी आणि आत्या अशी गप्पा मारत मारत पाट्या भरत होतो आणि साहेब एक एक उचलून ट्रॉलीत टाकत होते. मग काय कामही करायचं आणि एन्जॉय पण.
बऱ्यापैकी भरून टाकलेली होती आम्ही. आणि आता झालेली होती दुपार आणि आता आम्ही आलो होतो जेवायला. जेवायची सुट्टी झालेली होती. आत्यांचा होता उपवास, आत्यांनी आणला नाही डब्बा. आणि हे पहा आता इथं आत्या बसलेले आहे. आत्या आज उपवास आहे ना तुमचा?
मग उपास
मग चला आता आता आत्या उपवास सोडून देणार, कारण त्यांनी डब्बा आणलेला नाही.
नाही हो माया, ते सोडणार नाही मी. <laughs>
त्यांनी डब्बा आणलेला नाही, आत्यांना भाजी पोळी देऊन देणार आहे मी.
हा ते चहा पी घेसू.
बरं, चहा उकळून मग भाजी पोळी देऊन देऊ बस.
हा चालेल मग काय आता तुम्ही येशा.
हा चला मग आता जेवण करू. आणि जेवण झाल्यानंतर दीड पावणे दोन वाजून गेलेले होते. मग जेवण करून आणि पुन्हा भरायला लागू.
तर जेवण वगैरे करून आता आम्ही आलो होतो पुन्हा भरायला. आणि आत्यांना दिला होता मी चहा करून, त्यांनी काही त्यांचा उपवास सोडला नाही. आणि त्यांना मुलाचं ट्रॅक्टर भरावं इतकी हे होती काळजी, म्हणून त्या घरीसुद्धा गेल्या नाही जेवायला. त्यांनी इथं चहा दे म्हणे फराळाचं केलेलं असून सुद्धा त्या घरी गेल्या नाही. त्यांना इतकी काळजी त्यांच्या मुलाची.
आणि मग काय कर, नाही नाही,
सुनाचं काही का होईना पण मुलाची काळजी आहे ना आत्या.
सर्वांनी सर्वांनी काळजी शे, सुन्नी बी काळजी करणं पडस.
सुनाची नाही ना काळजी बिलकुल नाही, त्यांना फक्त मुलाची काळजी.
मग नाही नाही,
जेवण केलं ताट उचलले लगेच मग केव्हा का घसे ना भांडे.
चा. काय जाती
हम्म मीच घासणार आहे ना.
मग काय.
आता आलो बऱ्यापैकी भरून गेलेलं होतं आमचं पण, आता एक दोन तासात भरून जाईल. लटकलो आता आम्ही पुन्हा भरायला.
आता फटाफट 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 चाल देना.
हम्म फटाफट फटाफट सुनाच्या जीवावर काय का करतीन या. हम्म
वन हो माया आहे आखो.
तर भरून झालेलं होतं आमचं ट्रॅक्टर आणि हसत खेळत असा दिवस घालवायचा आणि कामही करायचं. छान वाटतं, काम तर करायचं आहे, त्याच्यात थोडी हसी मजाकही व्हायला पाहिजे. तर आत्यांसोबत खूप छान अशा गप्पा करून तर मी भरलं ट्रॅक्टर आणि साहेबांनी उरकून घेतलं त्यांचा सायंकाळचा चारा पाणी.
आणि फायनली आमचं ट्रॅक्टर भरून झालेलं होतं आणि आता वेळ होती स्वयंपाकाची आणि घरातल्या कामं आवरायची. तर चला म्हटलं आता कामं वगैरे आवरून घेऊ. आणि हे बघा आमचं ट्रॅक्टर भरून गेलेले होत्या, आत्या आलेल्या होत्या माझ्या मदतीला आणि त्याही गेल्या घरी, कारण सायंकाळ झालेलीच होती. आणि म्हटलं चला आता स्वयंपाक वगैरे लागू, कारण पोरंही शाळेतनं आलेली होती आणि त्यांनाही करायचं होतं जेवायचं वगैरे. आणि साहेबांचं चालू आहे चारा पाणी करायचं टाईम काम, मग त्याच्यामुळं हे बघा.
आवाजच येणार नाही.
आणि मी आलेली होती घरामध्ये आणि पसारा तर खूप पडलेला होता, कारण हे बघा हे स्कूलमधनं आली आणि याचं खेळायचं काम आहे. आणि माझी माऊ मी तुम्हाला दाखवते काय करते ते. हे बघा माझी रिद्धू बनवते चहा आमच्यासाठी. येतो माझ्या माऊला चहा बनवता येतो आणि ती खूप छान चहा बनवते बरं का, इतका छान. मलाही चहा इतका सुंदर तिच्यासारखा बनवता येत नाही, खूपच टेस्टी चहा बनवती. माऊ काय करते तू?
चहा बनाती.
बघितलं, मी तिला सांगितलेलं नव्हतं, ती स्वतःहून आली आणि चहा ठेवायला लागली. आणि तिला माहिती आता मम्मी पप्पा काम करताय आणि सहा म्हणजे लगभग सहा वाजूनच गेलेले होते त्याच्यामुळे. आणि तिने पसारा झाडू आवरून आणि तिच्या तिच्या मनाने हे बघा चहा उकळवते. अशी गुडगल आहे आमची. अभ्यासात पण हुशार आहे बरं का, नुसती बाहेरचेच कामं करत नाही तर अभ्यासही छान करते ती. आणि याला फक्त गाड्या गाड्या खेळता येतं, तुम्हाला माहिती आहे ना, हा फक्त गाड्या गाड्या खेळतो म्हणून तो तुम्हाला आता पण गाडीच दाखवतोय. नाही तर हुशार राहिला असं त्याने बुक दाखवली असते ना, त्या तो बुक नाही दाखवत, तो गाड्या दाखवतो, कारण त्याला गाड्या गाड्याच खेळता येतात. आणि माझी माऊ खूप हुशार आहे. Thank you माऊ. बघितलं ना, शेतकऱ्याच्या मुलांना काहीच सांगावं लागत नाही, जाणीव असते, कारण त्यांनी त्यांच्या आईवडिलांना कष्ट करताना बघितलेलं असतं. त्यामुळे त्यांना कोणत्याही गोष्टीची जबाबदारी न देता ते घेता अंगावरती.
खास करून युट्यूबर ही बाई शेतकऱ्याची नाहीये आणि हिला शेतीचं काहीच येत नाही. ही लय आळशी आहे. ती शेतकऱ्याची पोरी म्हणून तिला येतं.
माझी नाही, ती फक्त एकट्या शेतकऱ्याचीच मुलगी आहे ती, म्हणून तिला येतं आहे ना, बरोबर ना?
तुझं सांगितलं मी.
हा मग मी नाहीये पण मी करते, ती पण जाणीव आहे ना मला. चला तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि हो, जर माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि हे पहा, इतका सुंदर असा ताईने चहा बनवलेला होता. याला पिल्यानंतर पूर्ण दिवसभराचा थकवाच निघून गेला. छान.